महायुती सरकारने दिलेल्या वचनाला जागत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता थेट लाभार्थी महिलांच्या खात्यात खणखणीत जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आचारसंहितेमुळे आणि निवडणुकांमुळे नोव्हेंबरचा हप्ता लांबला होता, ज्यावरून विरोधकांनी या योजनेवर टीकेची झोड उठवली होती. पण आता सरकारने तब्बल 3690 कोटी रुपयांची भक्कम तरतूद अर्थविभागाकडून मंजूर करून घेतली आहे आणि पैसे वाटपाचा मार्ग मोकळा केला आहे. खात्यात 1500 येणार की 2100? तर सरकारने स्पष्ट केले आहे की सध्या तुम्हाला 1500 रुपयेच मिळत आहेत. 2100 रुपयांच्या वाढीव रक्कमेचा निर्णय हा आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतला जाईल आणि त्यानंतरच ती वाढीव रक्कम मिळेल. सध्या आनंदाची बातमी ही आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांचा लाभ एकत्रितपणे किंवा पाठोपाठ जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू झाली आहे. येत्या 3 ते 4 दिवसात म्हणजेच शुक्रवारपर्यंत बहुतांश बहिणींच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याची सुखद टुणटुण वाजणार आहे. मात्र सावधान, ज्या बहिणींनी अजूनही आपली ई-केवायसी म्हणजेच ई-केवायसी पूर्ण केलेली नाही, त्यांच्यासाठी 31 डिसेंबर ही अंतिम मुदत आहे. सध्या वेबसाईट अतिशय वेगाने चालत आहे, त्यामुळे आजच केवायसी करून घ्या. अन्यथा नवीन वर्षात मिळणारा वाढीव लाभ तर सोडाच, पण चालू हप्तेसुद्धा कायमचे बंद होऊ शकतात आणि तुमचे नाव यादीतून बाद होऊ शकते. त्यामुळे कसलीही वाट न बघता आपले बँक खाते तपासा आणि केवायसी बाकी असल्यास ती तातडीने पूर्ण करा, कारण सरकार आता ॲक्शन मोडमध्ये आले आहे.